Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण जितके तुम्ही स्वामी नाम जपाल तेवढे तुमचे जीवन सुखी, समाधानी आणि यशस्वी बनेल. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बाळांनो, कधीच चिंता करू नका, चिंतन करा, कारण चिंता ही तुम्हाला चितेपर्यंत पोहोचवत असते आणि चिंतन तुम्हाला परमार्थापर्यंत घेऊन जात असते. चिंता आणि निराशा हे तर जीवनाचे अविभाज्य भाग आहेत, पण तुम्हाला या चिंतेला, या निराशेला, तुमच्या जीवनाला, तुमच्या आयुष्याला नियंत्रण करण्याची सूट कधीच देऊ नका. जर का या चिंतेने, या निराशेने तुमच्या जीवनावर, तुमच्या मनावर, तुमच्या विचारांवर जर विळखा घातला तर त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला खूप त्रासांचा सामना करावा लागेल. ही चिंता, ही निराशा ही अजगरासमान असते. ती ज्यावेळेस एखाद्याला विळखा घालते तर तिची पकड ही खूप मजबूत बनवून जीव गुदमरायला देखील लावते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच चिंता, काळजीच्या, निराशेच्या खोल दरीमध्ये कधीच रुतू नका. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात चढ उतार हा येतच असतो, पण तुमचे विचार आणि तुमचा दृष्टिकोन जर सकारात्मक असेल तर प्रत्येक परिस्थितीत तुम्हाला तो पुढेच घेऊन जाणार आहे. सकारात्मक विचारांनी, ध्यान साधनेने, तुमच्या प्रयत्नांनी तुम्ही तुमचे ध्येय हे प्राप्त करू शकता. बाळांनो, जीवन हा एक प्रवास आहे, त्यामध्ये तुम्हाला न थांबता पुढे पुढे चालतच राहावे लागणार आहे. वाटेमध्ये अडचणी, समस्या या येतच राहणार आहेत, पण त्यावेळेस तुम्हाला तुमच्या आतील शक्तीला ओळखून, संयम ठेवून पूर्ण विश्वासाने पुढे पुढे चालतच राहावे लागणार आहे.
आणि जो संयम ठेवून पूर्ण विश्वासाने त्याच्या जीवनाचा प्रवास चालत राहतो तो नेहमी सुखी समाधानी राहतो. बाळांनो, आयुष्यात पैसा जितका महत्त्वाचा असतो त्या पैशाबरोबरच सुख समाधानही खूप महत्त्वाचे असते. खूप पैसा असूनही जर सुख समाधान जर नसेल, रात्रीची शांततेची समाधानाची झोपच जर नसेल तर त्या पैशांचा काहीच उपयोग नसतो, हे लक्षात ठेवा. Swami म्हणतात, बाळांनो, निराशा ही क्षणिक असते. कधीच निराशेला तुमची ओळख बनू देऊ नका. ही चिंता, निराशा तुमच्या मनावर, तुमच्या जीवनावर खूप खोलवर परिणाम करत असते. जेव्हा तुम्ही चिंता करत असता तेव्हा तुमच्या आत्मविश्वासामध्ये खूप कमतरता होत असते. तुमचा आत्मविश्वास कमी होत असतो आणि ज्यावेळेस आत्मविश्वासच कमी होऊ लागतो त्यावेळेस कोणत्याच कामात यश हे मिळेनासे होते, कोणत्याही कामात आनंद समाधान मिळेनासे होत असतो. चिंता, काळजी ही फक्त तुमच्या मनाला, तुमच्या मानसिक स्वास्थ्यालाच बिघडवत नसते, तर तुमच्या शारीरिक स्वास्थ्यालाही बिघडवण्याचे काम करत असते. त्यामुळे चिंता, काळजीला नियंत्रणात ठेवून सकारात्मक विचारांनी पुढे पुढे चालत राहणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे चिंता करू नका, चिंतन करा. जीवन सकारात्मकतेने जगा आणि प्रत्येक रोजच्या दिवसाला सकारात्मकतेने एका नवीन उमेदीने जगा, विश्वासाने जगा. तुमचे जीवन सुखी बनेल. Swami म्हणतात, बाळांनो, तुमच्या आतमध्ये जी शक्ती आहे ती कोणत्याही परिस्थितीचा, संकटांचा सामना करू शकते, हे लक्षात घ्या. त्यामुळे नेहमी हसत राहा, आनंदी राहा, नेहमी पुढे पुढे चालत राहा. परमेश्वराला ज्याला खूप उंचावर पोहोचवायचे असते त्याच्या वाटेत खूप अडचणी, संकटे निर्माण करतात, कारण त्या अडचणींचा, संकटांचा सामना करून तो मजबूत बनू दे आणि त्याच्या ध्येयापर्यंत तो पोहोचू शकेल. त्यामुळेच परमेश्वर त्यांच्या वाटेमध्ये खूप अडचणी, संकटे हे टाकत असतात.
त्यामुळे बाळांनो, जीवनात कधीच हार मानू नका आणि जरी कधी तुमचे मन हार मानत असेल तर त्यावेळेस थोडे शांत बसून त्या लोकांचे ते शब्द आठवा ज्यांनी तुम्हाला बोलले होते की तुमच्याकडून काहीच होऊ शकत नाही, तुम्ही काहीच करू शकत नाही. त्या लोकांचे ते शब्दच तुम्हाला पुन्हा जिद्दीने मेहनत करायला भाग पाडतील हे लक्षात ठेवा. कोणत्याही परिस्थितीत तुमच्या स्वतःवरचा आणि तुमच्या परमेश्वरावरचा विश्वास तुम्ही कधीच उडू देऊ नका. कारण रात्रीच्या वेळेस झाडावरच्या फांद्यांवर झोपलेल्या पक्ष्यांना जो खाली पडू देत नाही, मग तो तुम्हाला कसे काय पडू देणार? फक्त विश्वास ठेवा आणि संयम ठेवा. योग्य वेळ आल्यावर तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षाही खूप जास्त मिळणार, यावर विश्वास ठेवा. बाळांनो, तुमच्या स्वप्नांशी दुसऱ्या कोणालाही काहीही देणे घेणे नसते. सर्वजण आपापले जीवन जगण्यामध्ये व्यस्त असतात. त्यामुळे कधीच कोणाच्याही भरोशावर राहू नका. एकट्याने चालण्याची हिंमत ठेवा, धीर धरा, निराश होऊ नका. कारण ज्याने तुम्हाला लिहिलेले आहे तो या ब्रह्मांडाचा सर्वात मोठा लेखक आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही नेहमी लोक काय म्हणतील या गोष्टीचाच विचार करून जीवन जगत असता, पण माझा देव काय म्हणेल याचा कधी तुम्ही विचारच करत नाही. तुम्ही तुमच्या देवापेक्षा या लोकांना जास्त महत्त्व देत असता. या लोकांकडे लक्ष द्याल तर नेहमी दुःखी उदासच राहाल. तुमच्या परमेश्वराकडे पहा. तुमच्या परमेश्वरावर, त्याच्या योजनांवर पूर्ण विश्वास ठेवा. देव हा कधीच कोणावरही अन्याय करत नसतो. जे काही तुमच्या आयुष्यात घडत असते ते सर्व तुम्हीच केलेली तुमचीच कर्मे असतात, त्याचेच फळ असतात. त्यामुळे नेहमी आम्ही तुम्हाला सांगत असतो की नेहमी तुमची कर्मे ही तुम्ही चांगली करत राहा. जो त्याची कर्मे चांगली करतो त्याची साथ आम्ही नेहमी देतो, त्याच्यावर कोणतेही संकट आम्ही येऊ देत नाही. त्यामुळे कर्मे चांगली करा, मग सर्व काही चांगलेच होणार.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.